एक खूप सुंदर वाक्य माझ्या वाचनात आलेलं आहे की भाषा ही मानवी मनाचा शस्त्रागार आहे आणि त्यात त्याच्या भूतकाळातील ट्रॉफीज आणि भविष्यातील विजयाची शस्त्र एकाच वेळी सामावलेली असतात. आता दोन गोष्टी, एकतर मी ट्रॉफीज का म्हटलो, विजयाची चिन्ह वगैरे असा शब्द आहे, पण आपल्या घरी मूल आल्यानंतर आईला हे बघ माझं विजयाचं चिन्ह वगैरे असं कधीच म्हणत नाही, आपण ट्रोफ्या म्हणतो. मराठीत ट्रॉफी किंवा ट्रोफीला ट्रोफ्या असा शब्द आहे, जसं ट्रॅफिकला ट्रॉफिक हाही पर्यायी शब्द आहे. आणि मी सॅम्युअल टेलर कॉलरिजचं हे वाक्य का वापरलं असेल, तर आपल्याला जसं आपल्या भाषेबद्दल, मातृभाषेबद्दल वाटतं, तसं प्रत्येकच मानवाला, प्रत्येकच राज्यातल्या, राष्ट्रातल्या, देशातल्या, खंडातल्या लोकांना ते वाटत असतं. त्यामुळे ते किती मूलभूत अशी एक प्रेरणा आहे माणसाची, हे त्यात लक्षात येतं. दुसरं, नेल्सन मंडेलांचं एक वाक्य आहे, ते म्हटले की समोरच्या माणसाला कळेल त्या भाषेत जर तुम्ही सांगितलं, म्हणजे उदाहरणार्थ हिंदीमध्ये मराठी माणसाला सांगितलं तर ते त्याच्या डोक्यात फिट होतं, त्याला ते समजतं. पण तेच जर तुम्ही त्याच्या भाषेत त्याला सांगितलं तर ते डोक्याच्या ऐवजी हृदयाला जाऊन भिडतं. सकाळपासून जी आपली चर्चा झाली ती तज्ज्ञ मंडळींची चर्चा होती, पण त्याचबरोबर जी माणसं, काय होतं ना, आपण खूप तज्ज्ञ आणि मोठ्या लोकांकडे बघितलं, म्हणजे आता शाहिरांकडे बघितलं, मी किती 24 वर्ष रेडिओवर काम केलं असलं तरी शाहीर आले आणि माझ्या रेडिओचा बाय the way आम्ही खूप सुंदर कार्यक्रम रेकॉर्ड केला, लवकरच तुम्हाला ऐकायला मिळेल, की प्रचंड दडपण येतं आणि म्हणतात यार शाहिरांसारखी त्या आवाजाची फेक आपल्याला कधी जमणार, जाऊ दे मरू दे, नाही जमणार, नकोच मग ते करायला. त्यापेक्षा अशी जी माणसं असतात की ज्यांच्याकडे बघितल्यावर आपल्याला वाटतं की हा, ही आपल्यापेक्षा चार पावलं पुढे आहेत, पण थोडा जर वेग मी धरला तर मी कदाचित त्यांच्यापर्यंत जाऊन पोचू शकेल, त्यांना त्यांचा हात धरू शकेल. आणि अशा लोकांना आता मी एक एक करून स्टेजवर बोलवणार आहे. लोकांचा गैरसमज होतो की संग्राम खोपडेला बोलवलं की तो लोकांना बोलतं करेल. खरं तर माझं काम असतं, कारण पुणेकरांना बोलतं करावं लागत नाही. मराठी माणूस हा बोलतो, व्यक्त होतो. अशा कार्यक्रमांना येणारी मंडळी तर खूप बोलकी असतात, त्यामुळे बोलकं किंवा बोलतं बिलतं मी करणार नाहीये. आवरतं घेणं हे खरं तर माझं आजचं काम आणि कार्य आणि जबाबदारी असणार आहे. पहिले जे आपले वक्ते आहेत, अगदी मुळापासून आपण या विषयाला सुरुवात करणार आहोत. उत्क्रांतीपासूनच युवाल नोआ हरारी नावाचा जो लेखक आहे, ज्यांना आता सेपियन्स, होमोसेपियन्स हे पुस्तक, गाजलेलं पुस्तक लिहिलं, त्याचं असं म्हणणं होतं की भाषेचा खरं पहिला वापर, चांगला वापर किंवा ज्यामुळे भाषा ही प्रगत होत गेली, तर तो काय असेल?
भाषेत जर तुम्ही गॉसिप केलं तर ती भाषा वाढत जाते, असा एक सिद्धांत लिंग्विस्टिक्समध्ये आहे आणि तो खरा का खोटा हे सांगण्यासाठी डॉक्टर अमोल देवळेकर यांना मी बोलवतो. मराठीची उत्क्रांती, मराठीची जनुकीय रचना, मराठी हॉर्मोन्स, या सगळ्या आणि मज्जासंस्था मराठीच्या, मज्जा म्हणजे मज्जावाला नाही, नर्वस सिस्टमबद्दल बोलतायत, तर या सगळ्या विषयांवरती आपण बोलणार आहोत. विज्ञान म्हटलं की काही लोकांच्या आधीच म्हणजे लंचही झालेला आहे आपला, झोप यायचा कदाचित एक शक्यता असते, पण तसं होणार नाहीये याची मी तुम्हाला खात्री देतो. डॉक्टर साहेब प्लीज. माईक द्या. लिंग्विस्टिक्स, भाषाशास्त्र, म्हणजे मला आता शाहिरांनी सांगितलं मगाशी नोआम चॉम्स्की जिथे संपतो तिथून तुम्ही तुमचा अभ्यास करायला सुरुवात केलेली आहे. एव्होल्युशनरी सायकॉलॉजी नावाचा एक आता नवीनच तो अभ्यासक्रम पुढे यायला लागलेला आहे आणि त्यात असं म्हणतात की आपल्या प्रत्येक वागण्यातल्या, बोलण्यातल्या सगळ्या ज्या आपल्या प्रेरणा असतात, माणूस असा वागतो तो त्याला का वागतो असा जेव्हा प्रश्न पडतो तेव्हा त्याची उत्तरं 10, 20, 30 हजार, 50 हजार, लाख, 2 लाख वर्ष मागे आपल्याला सापडायला लागतात. तर हे जे तुम्ही मराठीची उत्क्रांती म्हणताय ते नेमकं काय?
सविनय जय महाराष्ट्र. मित्र हो, आपण आत्ताच अभ्यंकर सरांनी घोषणा दिली, शक्ती विरुद्ध सक्ती विरुद्ध शक्ती, बरोबर आहे की नाही?
मराठी मराठी
सक्ती विरुद्ध शक्ती हा संघर्ष आहे, परंतु या दोन्ही गोष्टी आपल्या दृष्टीने जास्त महत्त्वाच्या आहेत, कारण मराठी ही आपली शक्ती आहे आणि आपण मराठी असणं ही आपली सक्ती आहे. प्रश्न मराठीचा किंवा महाराष्ट्राचा नाही, प्रश्न मातृभाषेचा आहे. आणि आपण आईच्या पोटातून जन्मालो आहोत म्हणून आपली भाषा मराठी आहे. आणि मराठी असणं हे ऑप्शनल नाही, ते सक्तीचं आहे. ते काही गेल्या 2, 5 हजार 10 वर्षात आलेलं नाही, ते काही महाराष्ट्र राज्य 1960 साली स्थापन झालं म्हणून झालेलं नाही, त्याला तब्बल 10 लाख वर्षाचा उत्क्रांतीचा इतिहास आहे. आणि आपण बॉर्न मराठी आहोत. आपली मराठी भाषा ही ॲक्वायर्ड मराठी नाही आहे, ती आपली जैविक भाषा आहे. आणि त्याच्या मागे एक मोठं भलं मोठं शास्त्र आहे, त्याच्यामध्ये पुरातत्वशास्त्र आहे, त्याच्यामध्ये मायक्रोबायोलॉजी आहे, त्याच्यामध्ये एंडोक्रायनॉलॉजी आहे, त्याच्यामध्ये लिंग्विस्टिक आहे. म्हणजे आपण आपली जी मराठी म्हणून उत्क्रांती आहे ही काही 2, 5, 10 हजार, बऱ्याच लोकांना असं वाटतं की छत्रपती शिवाजी महाराज आपलं प्रेरणास्थान आहे आणि मराठीचा प्रवासच छत्रपती शिवाजी महाराजांपासून सुरू होतो. पण तुम्हाला मी खात्रीने सांगतो मित्र, तुम्ही जर 10 लाख वर्षाचा मानवी इतिहास बघितला तर छत्रपती शिवाजी महाराज हा महाराष्ट्राचा मानबिंदू जरी असला तरी सुद्धा तो क्लायमॅक्स आहे. हिरोची एंट्री नेहमी क्लायमॅक्समध्ये होते, त्या पीक आहे.
पीक आहे तो.
त्याच्या आधी 10 लाख वर्षाचा आपला इतिहास आहे आणि त्याच्याविषयी जाणून घेणं आणि त्याला विज्ञानाचा आधार असणं हे म्हणजे मराठी माणसाविषयी, संस्कृतीविषयी, इथल्या लोकांविषयी जाणून घेण्यासारखं आहे. तुमच्या लक्षात आलं असेल, प्रकाश पवारांचं भाषण तुम्ही मगाशी ऐकलं, तुम्हाला लक्षात आलं की प्रकाश पवारांची भाषा मराठी नाही, त्यांचा बाणा मराठी आहे. आणि हा मराठी बाणा म्हणजे आपण आहोत आणि हे समजून घेण्याचं विज्ञान म्हणजे मराठी जाणून घेण्याचं मला वाटतं.
तुम्ही जेव्हा मराठी DNA म्हणता तेव्हा म्हणजे नेमकं काय तुम्हाला म्हणायचं असतं? या एक सगळ्या काय आपण उदाहरणंही आहेत, मेटाफर्स आहेत का काय?
बघा, कुठलाही माणूस काय अचानक जन्माला येत नाही. आता मी इथे बसलोय, मी माझ्या आईच्या पोटी 40-45 वर्षापूर्वी जन्माला आलो, परंतु माझी आई होती म्हणून मी आलो, माझ्या आईची आई होती म्हणून माझी आई आली. तशाच पद्धतीने आपण जे काही 14 कोटी मराठी लोक आज आहोत इथे, हे जे मराठी लोक आज तयार झालेत त्याच्या पाठीमागे गुणसूत्रांची साखळी आहे. आता कुठलीही संस्कृती, कुठलाही माणूस हा कसा जन्माला येतो, तर याच्यामध्ये आपण आजच्या राज्यकर्त्यांना मान्य असो नसो, परंतु डार्विनची उत्क्रांतीची जी काही थिअरी आहे ती सगळ्यांनी मान्य केली आहे. आणि डार्विन काय म्हणतो की माणूस नव्हे तर सगळंच, हा सगळा निसर्ग हा उत्क्रांत झालेला आहे आणि थिअरी ऑफ नॅचरल सिलेक्शन हे त्याचं बेस आहे. थिअरी ऑफ नॅचरल सिलेक्शन म्हणजे काय की माणूस उत्क्रांत होताना निसर्गाशी जुळवून घेतो आणि निसर्गाला जसा जसा तो ॲडॉप्ट करत जातो तसा तसा ॲडॉप्ट करणारा माणूस टिकतो आणि जे निसर्गाशी जमवून घेऊ शकत नाही हे टिकत नाहीत. बरोबर आहे. आता मराठीला भूगोल आहे, मराठीला पर्यावरण आहे, मराठीची माती आहे, मराठी हा डेक्कन प्लॅटो आहे. बरोबर आहे. आता दुसऱ्या बाजूने उलटा जर विचार केला तर आपण इथल्या निसर्गाला निवडलेलं नाही, इथल्या निसर्गाने आपल्याला निवडलं आहे आणि म्हणून आज आपण टिकून आहोत. ही जी 14 कोटी लोक आज हयात आहेत, मराठी बोलतायत, एका भूभागावरती प्रेमाने गुण्यागोविंदाने राहतायत, ही लोक डार्विनच्या सिद्धांतानुसार जर उत्क्रांत झाले असेल तर आपली उत्क्रांती मराठी म्हणून झाली आहे. आणि म्हणून ही भाषा टिकणं आपल्यासाठी गरजेचं आहे, कारण भाषा हे काही संपर्काचं माध्यम नाही, तो फक्त डेटा इकडून तिकडून घेऊन जाणारी प्रणाली नाही, तर भाषा म्हणजे संस्कृतीचं वहन करणारे खांदे आहेत आणि आपली संस्कृती मराठी आहे म्हणून मराठी टिकली पाहिजे. दुसऱ्या बाजूला तुम्ही म्हणतात की आता कोणालाही मूल झालं तर आपण काय म्हणतो, एकतर आईवर गेलं, आजोबांवर गेलं, आजीवर गेलं, कदाचित 3 पिढ्या मागे पण जात असतं, त्याच्या मागे गुणसूत्रांची गोष्ट असते. तर आपली गुणसूत्र मराठी आहेत. एकतर आपल्याला माहिती आहे की साधारणतः आपल्याला 23 जोड्या गुणसूत्रांच्या मिळतात आईकडनं आणि वडिलांकडनं, त्याच्यामध्ये एक रिसिसिव्ह असतो आणि एक डॉमिनंट असतो. बरोबर आहे. त्याच्यामध्ये जो डॉमिनंट असलो ते आपलं कॅरेक्टर तयार होतं. परंतु पिढ्यान पिढ्या जेव्हा गुणसूत्रांचा प्रवास चालू असतो तेव्हा रिचर्ड डॉकिन्सचं एक पुस्तक आहे सेल्फिश जीन नावाचं, त्या सेल्फिश जीन्स या पुस्तकामध्ये तो म्हणतो की फक्त जीन्स,
सॉरी, आपण विचारूया किती लोकांनी सेल्फिश जीन वाचला असेल इथे? रिचर्ड डॉकिन्सचं आहे, 2-3 मंडळी आहेत.
अच्छा वाचले, वा छान. तर सोप्या भाषेत तुम्हाला सांगतो की जीन्स जेव्हा अभिव्यक्ती करत असतात तेव्हा आई वडिलांची गुणसूत्र आपल्यामध्ये येतात, परंतु त्या गुणसूत्रांची अभिव्यक्ती कसे होईल, कारण आता ह्युमन जिनोम प्रोजेक्ट पूर्ण झाला आहे आणि या ह्युमन जिनोम प्रोजेक्टच्या आधारावरती साधारणतः 20,000पर्यंतचे जीन्स बेस, म्हणजे माणसाला 23-23 क्रोमोझोमच्या जोड्या मिळतात. ह्या क्रोमोझोममध्ये वेगवेगळी प्रकरणं असतात, त्याला आपण गुणसूत्र म्हणतो आणि त्या गुणसूत्रांमध्ये जीन्स असतात. ह्या जीन्स बेस असतो आपल्या अभिव्यक्तीचा, परंतु त्या गुणसूत्रांचं वाचन कसं होईल हे तुमच्या भौगोलिक, नैसर्गिक, वैचारिक, सांस्कृतिक परिवर्तनावर अवलंबून असतं. म्हणून जेनेटिक्सच्या वरती एक अभ्यासक्रम आता तयार झालाय आणि त्याला म्हणतात इपिजेनेटिक्स. इपी म्हणजे वरचा, जेनेटिक्सच्या वरचं जे असतं ते असतं इपिजेनेटिक्स. आणि आपलं मराठी असणं हे महत्त्वाचं आहे, कारण आपलं इपिजेनेटिक्स मराठी आहे. त्यामुळे अचानक मला कोणीतरी इंग्लिश मीडियममध्ये घातलं म्हणून मी इंग्लिश मीडियमचा विद्यार्थी किंवा इंग्लिश भाषेचा नागरिक होत नाही किंवा इंग्लिश साम्राज्याचा नागरिक होत नाही. जर माझे आई वडील, माझे दादा परदादा, त्याच्या मागची पिढी मराठी असेल तर तो मराठीपणा माझ्यामध्ये डोकावणारच आहे. कारण भाषा, संस्कृती, विचार हे एकामेकांच्या आधारावर चालणारी गोष्ट आहे. म्हणून हे इपिजेनेटिक्स समजून घेतलं पाहिजे. जसे आपण जीन्स समजून घेतो तसे मीम्स समजून घेतले पाहिजे. मीम्स ही संकल्पना असं सांगते की जीन्स हे DNAने बनलेले असतात. DNA साधारणतः 20,000पर्यंत आहेत, परंतु मीम्स हे संस्कृतीने बनतात, भाषेने बनतात आणि मीम्स आणि जीन्स मिळून आपली संस्कृती निर्माण करत असतं. त्याच्यामुळे आपलं जर मीम्स मराठी असेल, संस्कृती मराठी असेल तरी तुम्ही गरजेचं नाही. आज बघा तुम्ही युरोप अमेरिकेमध्ये मराठी लोक जाऊन स्थायिक झालेत आणि अनेक वर्षापासून तिथे राहतात. त्यांची आता तिसरी पिढी, चौथी पिढी आली तरीसुद्धा तिथे जाऊन ते मराठी साहित्य संमेलनच घेतात. ते काय तिथे तिथे जाऊन काय लगेच त्यांनी बाप्तिस्मा पडून काय लगेच काय ख्रिश्चन झाले नाही तिथली लोकं. तिथे सिटाडेलला यावर्षी मराठी साहित्य संमेलन झालं आणि दिल्लीच्या साहित्य संमेलनाला जेवढी गर्दी होती त्याच्यापेक्षा जास्त गर्दी सिटाडेलच्या साहित्य संमेलनाला होती. आता तिथली लोकं काही जातीपातीत विभागलेली नाहीत, धर्मातली विभागलेली नाहीत, परंतु त्यांची मुळं मराठी आहेत म्हणून ती सगळी लोकं एकत्र आली. कारण त्यांच्या जनुकातून, रक्तातून, DNAतून जे काही वाहत आहे ना ते मराठी आहे.
मगाचा मीम्सचा जो उल्लेख झाला, गैरसमज होऊ नये, आपण ज्या ऑनलाईन डिजिटलच्या ज्या मीम्स बघतो इंटरनेटवरच्या, त्या मीम्स वेगळ्या. मुळात रिचर्ड डॉकिन्सनं जी मांडणी केलेली आहे त्याच्या पुस्तकातून, त्याच्या रिसर्चमधून, तर त्यात तो मीम्स हा शब्द पहिल्यांदा आला आणि मग तो आपण इथे डिजिटल सगळ्या युगात वापरायला लागलो. नाहीतर लोक म्हणतील की मग डॉक्टर साहेबांना सांगा सगळ्या मीम्स फॉरवर्ड करून टाका ना, भाषण कशाला देत आहे आम्हाला. जेनेटिक्स आणि एपिजेनेटिक्स खूप महत्त्वाचा हा विषय आहे. आपण एखाद्या माणसाचा गुणधर्म बघितला आणि तो आजासारखा वागत असेल तर चला हे जेनेटिक आहे याच्यामध्ये असं म्हणतो ना. एपिजेनेटिक्सचा अर्थ असा की काही गोष्टी तुमच्या त्या जीन्समध्ये असल्यामुळे तसं वागण्याची शक्यता जास्त असते, पण जर तुमची जडणघडण, ज्याला अपब्रिंगिंग म्हणतात, नर्चर, नेचर वर्सेस नर्चरचा जो आहे, तुम्हाला कसं वाढवलंय आणि तुमच्या अवतीभोवती तुम्हाला कसं पूरक वातावरण मिळालेलं आहे का, तर त्या जीन्स त्या बंद चालू त्याचा प्रभाव कमी जास्त हा होऊ शकतो. हे एकंदरीत एपिजेनेटिक्स असतं. म्हणून तुम्ही जे म्हणताय की आज आपण हे जे करतोय सगळं ते मराठी भाषेच्या त्या एपिजेनेटिक्स मधला महत्त्वाचा भाग.
तुमचं जे म्हणणं आहे की संस्काराने माणसं बदलतात, अगदी खरं आहे, परंतु संस्काराने तुमच्या जाणीवा बदलता येतात, तुमच्या नेनिवा बदलता येत नाहीत. नेनिवा या बॉर्न असतात संग्रामजी, दोन गोष्टी असतात. माणसाची अभिव्यक्ती ही जाणीवेतून होते आणि नेणीवेतून होते. जाणीवा ज्या आहेत त्या वृद्धिंगत करू शकतात, विकसित करू शकतात, परंतु नेणीवा या बॉर्न असतात. आणि म्हणून नेणीवा या पिढ्यानं पिढ्या गुणसूत्रांसारख्या आपल्यामध्ये चालत येतात. त्याचं कथन तयार व्हायला 1000, 2000, 3000 वर्ष लागतात. म्हणून नोम चोम्स्की नावाचा मगाशी उल्लेख झाला परवांच्या भाषणामध्ये, हा लिंग्विस्टिक तज्ज्ञ होता जागतिक पातळीवरचा. आणि नोम चोम्स्कीने जो काही सिद्धांत मांडलाय त्याच्या अनुषंगाने मातृभाषेला शिकण्याचं जे काही सेंटर असतं, LAD, language acquisition centre, हे माणसाच्या मेंदूमध्ये जन्मताच असतं आणि त्याचा कल जो असतो तो मातृभाषा शिकण्यामध्ये असतो. किंवा 1-2 वर्षाचं बाळ जेव्हा तुमच्याशी बोलायला लागतं तेव्हा त्याला कर्ता, कर्मा, कर्म, क्रियापद काही कळत नाही, परंतु तरी तो अर्थपूर्ण वाक्य तयार करतो. का तयार करतो? तो तर मराठीच्या शाळेत पण गेलेला नसतो, मराठी शिक्षकांचा त्याचा परिचय पण व्हायचा असतो.
किंवा व्याकरणाचा क्लास घेतलेला नसतो.
कारण तर त्याच्यामध्ये एक युनिव्हर्सल ग्रामर हे जन्मताच असतं आणि ते जेनेटिक असतं. म्हणजे LAD असेल, UG असेल किंवा पॉवर्टी ऑफ स्टिम्युलस जरी असेल, म्हणजे अतिशय तुमच्या सांगण्यामध्ये बोलण्यामध्ये अतिशय त्रोटक असा जरी संदर्भ असेल तरी सुद्धा समोरच्या माणसाला पटकन कळतं. आता संभाजी भगतांचं गाणं आपण ऐकलं, आता वर्णांचा समूह केला की शब्द तयार होतो, शब्दांच्या समूहातून वाक्य तयार होतं आणि वाक्यातून पॅराग्राफ तयार होतो आणि लोकांना कळतं. परंतु त्यांच्या गाण्यातून 2-4 शब्दातून कळतं. बरं, त्यांच्या सगळ्या गाण्यातून जेवढं नाही कळत ना तेवढं त्यांच्या अय या शब्दातून कळतं. आता अय याला जर तुम्ही इंग्लिश माणसाला ऐकवलं तर त्याला त्यातलं काहीच कळणार नाही. पण जी जी लोकं संभाजी भगतांची संस्कृती शेअर करतात, विचार शेअर करतात, त्यांना त्याच्या एचा महत्त्व कळतं. म्हणून आपल्याला भाषा जी आहे ही भाषा जैविक आहे आणि ती बॉर्न आहे, ही गोष्ट मान्य केली पाहिजे. आणि म्हणून मला मगाशी प्रकाश पवारांनी म्हटले की लोकं खूप कमी आहेत, त्याची मला कधीच काळजी वाटत नाही. कारण लोकं प्रबोधनाच्या कार्यक्रमाला, मी डॉक्टर आहे, मी प्रॅक्टिसिंग डॉक्टर आहे, लोकं प्रबोधनाच्या कार्यक्रमाला जास्त असली तर प्रबोधन होईल, लोकं सुशिक्षित होतील, डॉक्टरचा धंदा कमी होईल. परंतु प्रबोधनाच्या कार्यक्रमाला लोकं कमी आहेत म्हणजे दवाखान्यात वाढणार आहेत असा त्याचा अर्थ आहे. आणि आज आपली मराठी भाषा दवाखान्यात नव्हे ICU मध्ये आहे, त्याला उपचाराची गरज आहे आणि अशाच पद्धतीचे उपचार करायला पाहिजे. जे वैज्ञानिक आहेत ते जगत मान्य आहेत, जगत मान्य असले की विश्वगुरूंना पण मान्य होतील.
<laughs> तर जाता जाता मग तेच सांगा आम्हाला की आता मुळात मराठी भाषेला पुढे घेऊन जायचं असेल, एवढं मोठं आव्हान आपल्यासमोर आहे, तर तुम्ही काय, तुमचं प्रिस्क्रिप्शन काय असेल?
प्रिस्क्रिप्शनच्या आधी मी आता हल्ली ना ते कुत्र्यांवर पण खूप येत आहे, कबुतरांवर खूप खूप येत आहे, त्याच्याविषयी सांगतो की मुळात ना हे आपल्या एक डोक्यातून काढून टाका की आपल्याला आता मगाशी सांगितलं, सरांनी सांगितलं की जिल्हा पातळीवर आम्ही गेलो तर आता तालुका पातळीवर जायला पाहिजे. तालुका पातळीवरती अरे मुळात हा प्रश्न प्रत्येकाचा व्यक्तिगत प्रश्न आहे. आपण शरीर पातळीवर गेलं पाहिजे. हा धर्मासाठी राष्ट्र की राष्ट्राचा धर्म याच्यापेक्षा शरीर धर्म हा असा प्रश्न आहे आणि हा अत्यंत जिव्हाळ्याचा आणि व्यक्तिगत पातळीवरचा प्रश्न आहे. मातृभाषा गेल्याने काय होईल, तर मातृभाषा गेल्याने आपलं 10 लाख वर्षाचं संचित हरवून जाईल, हा डेटा हरवून जाईल, कारण त्याचं कोडिंग मातृभाषेमध्ये असतं आणि त्याच्यामुळे प्रत्येकाचं नुकसान होणार आहे. हे काही फक्त बीजेपीच्या लोकांचं किंवा पुरोगामीच लोकांचं नुकसान होणार आहे आणि बीजेपीचा फायदा होणार आहे असा प्रश्नच नाही. मातृभाषा हे प्रचंड अशा मोठ्या डेटाचं भांडार आहे आणि डेटा is gold. म्हणजे हा डेटा जर आपण गमावून बसला तर आपल्या जमिनीशी, मातीशी आणि मातृभूमीशी संपर्क तुटून जाणार आहे. त्याच्यामुळे प्रत्येकाच्या व्यक्तिगत पातळीवरची ही गोष्ट आहे. दुसरी गोष्ट, आपल्याला बऱ्याचदा असं वाटत राहतं की मी अमोल देवळेकर म्हणजे एक माणूस आहे आणि संग्राम खोपडे म्हणजे एक माणूस आहे आणि मग आपण 4-5 आपल्या समविचारी लोक तयार झाले की एक संघटना तयार होईल. तसं नसतं. माणसाचं पूर्ण जीवन हा त्याच्या परिसर संस्थेमधल्या निसर्ग साखळीचा एक भाग असतो. माणूस हा एकटा माणूस नसतो, तर तो एकट्या माणसामध्ये साधारणतः 12.5 कोटीपेक्षा जास्त मायक्रोबायोम राहतात. आता जेवणाची सुट्टी झाली आणि जेवणानंतर सगळे खुश झाले, कारण आपल्या एकट्या पोटामध्ये 3 कोटीपेक्षा जास्त मायक्रोबायोम असतात. आणि आता विज्ञानाने गट ब्रेन ॲक्सिस सिद्ध केलेला आहे. जेवढे काही संस्कृती निर्माण करायला हॅप्पी हार्मोन्स लागतात, ज्याच्यामध्ये डोपामाइन आहे, सिरेटोनिन आहे, ऑक्सिटोसिन आहे, हे डोक्यात नाही, हे पोटात स्रवतात आणि हे सगळे जे मायक्रोबायोम आहेत हे त्याची निर्मिती करत असतात. त्यामुळे संस्कृतीच्या निर्माणासाठी या मायक्रोबायोमला खुश ठेवायला लागेल. आणि हा जो मायक्रोबायोम आहे हा आपल्याला कुठून मिळतो, तर हा आपल्याला पहिल्यांदा आपल्या आईकडनं मिळतो. आपला जसा जसा भूगोल आणि इतिहास विस्तारत जातो तसा तसा आपल्याला पाण्यापासून मिळतो, जमिनीपासून मिळतो, अन्नापासून मिळतो. त्यामुळे जोपर्यंत आपण सामायिक जमीन, सामायिक परिसंस्था, कुठल्याही जाती धर्माची असा सामायिक परिसंस्था, सामायिक जमीन आणि सामायिक खाद्य संस्कृती शेअर करतोय तोपर्यंत आपल्या पोटातला मायक्रोबायोम समान आहे आणि आपला मायक्रोबायोम समान आहे म्हणून आपल्या आवडीनिवडी आणि आपली अभिव्यक्ती समान आहे. इथे जेवणामध्ये पिझ्झा दिला असता तरी आपलं पोट भरलं असतं, पण पुरी भाजी बघून बरं वाटलं, मटण असतं तर जरा जास्त बरं वाटलं असतं, कारण ते आपण नसतो खात, आपल्या पोटातला मायक्रोबायोम खात असतो. त्याला बरं वाटण्यासाठी आपण जगत असतो आणि तो बिघडला की आपण दवाखान्यात पोहोचत असतो. त्यामुळे किमान या पोटातल्या 3 कोटी मायक्रोबायोमसाठी तरी आपलं मराठी राहणं ही आपली नव्हे, आपल्या शरीराची गरज आहे.
वा Doctor Amol, thank you very much. खूप धन्यवाद तुमचे, धन्यवाद. म्हणजे इथून पुढे मी चौथ्या वेळा जेवायला लागलो दिवसात की बायकोला सांगायला काही हरकत नाही की दोष माझा नाही आहे, माझ्या पोटामध्ये काय 3 कोटी मायक्रोबायोम आहेत.